Hello friends, good morning. मी शुभांगी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी माझ्या सर्व फ्रेंड्सचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आता सर्वात प्रथम मी गव्हाचं पीठ घेतले, ते आता मी मळणार आहे. त्यात थोडंसं मीठ टाकून घेते आणि मी मीठ चांगलं मळून पीठ चांगलं मळून घेते. आता पाणी टाकते, माझ्या क्वांटिटीप्रमाणे मी चांगलं पाणी टाकते. आणि आता इथे माझं पीठ मळून झालं आहे. मी ते साईडला ठेवून देते. आणि आता इथे माझी कॉफी झाली आहे. मी कॉफी प्यायला घेते आणि आपल्या भाजीचं सर्व सामान कट करून घेते. कॉफी पिता पिता सामानही कट होतं. आणि हे बघा, मी सर्व सामान कट करून घेतलं आहे. आणि आता आपण इथे भाजीला सुरुवात करूया. प्रथम मी कढईत तेल टाकते. तेल गरम झाल्यानंतर मी लगेच त्यात कांदा टाकते. मी दोन मोठे कांदे कापलेले. कांदा मस्त फ्राय होऊन देते. आणि तो आता मस्त हलवून पण घेते. इथे कांदा मस्त फ्राय कांदा फ्राय झाल्याच्या नंतर आपण त्यात हिरवी मिरची टाकून घेऊया. आम्ही तर फिक्कच खातो, जास्त तिखट नाही आवडत. लहान मुलंही खातात फिक्की भाजी केल्याने. आता मी मस्त मी काल फ्रेश भाजी आणलेली, मेथीची भाजी. पहिले मी मीठ हळद टाकून घेतली, त्यात थोडंसं मीठ टाकून घेते आपल्या भाजीच्या क्वांटिटीप्रमाणे. हे सर्व एकत्र करून घेते.
हे चांगलं हलवून झालं की त्याच्यानंतर मी लगेच त्यात आपली मेथीची भाजी टाकते. मी काल मस्त फ्रेश भाजी आणलेली मेथीची. तुम्हालाही आवडत असेल ना मेथीची भाजी? ही मी चांगली एकजीव करून घेते. कांदा मिरच्या सर्व एकत्र झालं पाहिजे. माझी भाजीची क्वांटिटी कमी होती म्हणून त्यात मी मीठही कमी टाकलं आहे. कधी कधी असं होतं की भाजीची क्वांटिटी कमी असले की मी मग मीठ जास्त पडलं जातं, म्हणून आधीच मीठ कमी टाकते. हे चांगलं मिक्स करते. आता मी यावर झाकण ठेवून देते. भाजी छान शिजली आहे, हे बघा, त्यात पाणी बिलकुलच नाही आहे. मस्त सुगंध येतो मेथीच्या भाजीचा. आणि आता मी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेते. माझ्याकडे शेंगदाण्याचं कूट आधीच तयार असतो, तुमच्याकडेही तयार असणार ना? आता आपली भाजी तर झाली आहे, आपण ती साईडला ठेवली. आणि आता आपण चपाती करायला घेऊया. मी तवा गॅसवर ठेवला आहे, तो गरम होऊन देते आणि चपाती लाटून घेते. काल पावसात मुलं भिजलेले, त्याच्यामुळे दोघांनाही ताप आलेला. आयुष्याला तर खूप जास्त ताप आलेला. ती लहान असल्यामुळे ती लवकर आजारी पडते. आणि एक दिवस मग अनिकेतला स्कू सुट्टी पण झाली स्कूलला. आपण चपाती टाकून देऊया आणि दुसरे पिठाचा गोळा घेऊया. चपाती भाजत आली आहे, पलटी करून घेऊया.
आज जरा पाऊस कमी होता सकाळी, काल खूप जास्त आलेला पाऊस. दिवसभर काल पाऊस चालूच होता. जरा पीठ कमी लावल्याने चपाती जरा मोडली, पण मी परफेक्ट करून घेतली एकदम परत. आपली चपाती भाजली आहे. आयुषीमध्ये बोलते. आपण दुसरी चपाती टाकली आहे. चपाती भाजते आपली. मेथीची भाजी कोणकोणला आवडते मला कमेंटमध्ये नक्की सांगा फ्रेंड. आपली चपाती भाजते आहे. फुगल्याने ती सेंटरलाच भाजली जास्त, म्हणून अशी फोल्ड करून घेते, जेणेकरून ती साईडच्या कडा पण भाजल्या जातील. आपण चपाती काढून घेतली. आपली चपाती भाजली आहे. आपण तिला पलटी करून घेऊया. गॅस बंद करून टाकूया. आणि फ्रेंड्स, इथे आपली मराठमोळी मेथीची भाजी तयार आहे. आवडली ना भाजी?